प्रत्येक गुरुवारी करा हे सहा खास उपाय, वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतील, जीवनात सुख समृद्धी येईल. बरेच लोक गुरुवार गुरुवार देखील म्हणतात. गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णूचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान नारायणाची पूजा विधी आणि भक्तिभावाने केली जाते. त्याचबरोबर गुरुवारी काही उपाय केल्या गुरुची खराब स्थितीही सुधारली जाऊ शकते. बृहस्पतीच्या अशुभ प्रभावामुळे लग्नाला उशीर, आर्थिक स्थिती खराब अशा समस्यांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे लग्नातील अडथळे, घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दर गुरुवारी करा ह्या गोष्टी. गुरुवारचे उपाय. नंबर एक, तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तुम्ही दर गुरुवारी पिवळे कपडे घाला आणि बृहस्पती मजबूत ठेवण्यासाठी पिवळ्या वस्तूंचे दानही करा. नंबर दोन, जर तुम्हाला तुमच्या घरातील गरिबी दूर करायची असेल तर प्रत्येक गुरुवारी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा पूर्ण विधीपूर्वक करा. त्यामुळे गुरुदोषाचे वाईट प्रभावही कमी होतील. नंबर तीन, आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी आणि गुरुला बल देण्यासाठी गुरुवारी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. नंबर चार, जर तुमच्या कुंडलीत गुरुदोष आहे ज्यामुळे तुम्हाला आर्थिक आणि वैयक्तिक जीवनात अडचणी येत असतील तर गुरुवार पाण्यात एक किंवा दोन चिमटी हळद मिसळून स्नान करा. नंबर पाच, रोज एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्याने कुंडलीतील बृहस्पतींची स्थिती सुधारून जीवनातील संकटे दूर होऊ शकतात. नंबर सहा, गुरुग्रहांचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी आणि लग्नातील अडथळे दूर करण्यासाठी गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करा. झाडाच्या मुळासमोर तुपाचे पाच दिवे लावा. हरभरा आणि गूळ अर्पण करा. यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्र विधिवत पूजा करावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.